देतो ना. निवद रेडी झाले सगळे. तर good morning friends, welcome to the new vlog. मॅडमने आज सकाळी सकाळी भरपूर स्वयंपाक बनवला, आपल्यावर खूप चिडल्यात. हो, निवद दाखवते. आज काय आहे निवद दाखवाय?
उड्या मारते.
अरे आज काय आहे विचारलं मी, उड्या मारायला नाही सांगितलं तुला. काय आहे आज निवद दाखवते?
असंच आपलं श्रावण महिना आधी लागायच्या आधी सगळ्या देवांना निवद करते आपल्या इथं.
ओके, तयारी
आपण दरवर्षी करतो, पहिले राहत होतो तिथं, तसेच प्रथा पुढे चालू ठेवली.
कधी आज करते का उद्या करते? कच्चे पोहे करा.
आता करू का?
हा, आता नको करू, आता आधीच एवढा स्वयंपाक केलाय.
मग सकाळपासून डोकं खाली.
हा
हा बघ.
हा
बस.
चालेल. सकाळपासून मी काही केलंच नाही, तसंच उठलं तसं मोबाईलच घेऊन बसलोय. आणि सगळा राडा, श्रीने सगळा राडा केला, काय आवरलं नाही काय नाही. त्याच्यामध्ये आपल्यावर चिडले खूप. दोघं पण रेडी होऊन तयार झाले, आमचं राहिलं तसंच. हा काय
बाईच्या वरच आहे तुमचं ते. बाईला जास्त उरकाय टाइम लागतो, पण तुम्हालाच लागतो.
हा का?
डोकं खाल्लंय सकाळपासून आज.
तुझं डोकं कोणी खाल्लंय? मी काय जेवण नाही केलं अजून. तुझं डोकं कधी खायचो मी? हा, म्हणून डोकं खाल्लं का?
म्हणूनच खाल्लं.
बनवायचं ना स्वयंपाक मग. तर झाले सगळे रेडी झाले, तर निघालोय आम्ही बाहेर. बसा पटकन, फुगलंय कोणतरी आपल्या उरकले
चला आता तुम्हाला आहे ना
दादा किती
ते मला शहाण्या साईडनी जा, साईड. नको नको मामा तुटली. आ लय छान आहे.
म्हणत आहे घंट्याचं करायचं.
बघा किचन, अहो किचन केवढे. भाग्यश्री, तुझं किचन कधी व्हायचं असं एवढं?
होईल हो, होईल हो.
फार मोठं आहे ना,
हॉल हॉल सगळ्यात मोठा आहे,
हॉल लय छान आहे, हॉल लयच
लय मोठं ठेवलं.
लय मोठा आहे.
मोठा ठेवला हॉल.
आणि तिकडं गॅलरी ना, ती गॅलरी का ती?
हे बाय, हे बघ, हे जिना करायचं इथं आता.
हा का,
इथून जिना करायचं, पोरांना हे दोन बेडरूम वरती.
हा ना.
वरती अजून एक फ्लोअर होणार आहे ना मग?
आणि इथं एक बेडरूम आहे, इथं एक बेडरूम आहे.
मधीच हा, मध्ये केलं का राहायला?
आत नाही, हे आपले राहायला.
हां हां हां, वर बेडरूम.
आता ह्यांना दोन वर बेडरूम, हे असं जिना काढायचं.
हां, मधलं ते मधनं आपण बराबर आहे, बराबर. हां, समजलं समजलं.
हा, आणि इथे थांबले ना, हे हॉलमध्ये सगळं दिसायला पाहिजे.
हां, हॉल लयच मोठा ठेवला आहे.
हा हा
तुमची मोठी आहे. लेकरांना छोटे असतात का?
थोडंसं.
लय भारी.
आणि हे गॅलरी.
हे तुमची रूम ना?
हा हा,
तुमची मास्टर बेडरूम.
हा लयच मोठे
हे
आता म्हणजे इथे मशीन बिशीन पण बसू शकते ना, वॉशिंग मशीन.
वॉशरूम. हा
इथं शावर नाही, शावर बिवर लावणार ना?
हा सर.
पावसात आलं.
गॅलरी दाखव.
इकडून
अरे बापरे, गॅलरी गॅलरी.
गॅलरीला डेकोरेशन लय भारी करायचं. असं एक टेबल आणि दोन चेअर टाकून द्यायचे कंटिन्यू.
हा, ते झोका बांधायचं मला, ते मोठं झोका टाकायचं पोरांना बसायला गोलवाला.
झोका बांधायचं, नाहीतर गोलवाला झोका बांधायचं.
म्हणजे आता लगेच टाकायचे का वरी बी?
आता हे सरप टाकायचं, ह्याच्यानंतर बांधकाम करायचं आता असं वरची रूम, मग त्याच्यानंतर सरप.
हा हा, एक नंबर केलंय.
आता बरोबर वाटतं ना?
आता बरं वाटलं.
हा, आता आता एक नंबर.
ते खालचं जरा कन्फ्युज होतो.
अजून याच्यामध्ये काय डिझाईन करायचं अजून डोकं नाही चालणार मला.
नाही नाही, चलतंय की आधी ही झालं का बरोबर? तुम्ही ते भारी केलं, एक नंबर.
हा हा
मला हॉल लय आवडला, कसला मोठा हॉल आहे.
हॉल लईच मोठा आहे हॉल.
ಮುಂಜಾನೆ ನೋಡಿದ್ರೆ ಯಾವ
हा हॉल आहे पूर्ण.
ಮಾತಾಡ್ದೆ ना
ನಾವು ಹೇಳ್ದ ನಾವು ಅರ್ಧ ಬೇಷ್ ಮಾತಾಡೋಣ. ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೀರು ಹೊಡೆದ ಅಲ್ಲಿ ಪೂರ ಮುಗಿದ ಮಾತಾಡ ನಾವು ಮ್ಯಾಲೆ.
हा ಕೇಳ್ದಾನೆ.
अगं परत त्या नारळाला टकला करून टाकलं की.
हा,
हा.
तू कुठं तरी हे काढून टाकल.
60 60 रुपये 260 रुपये
काय हो,
हाँ सेंट और 120 रुपये
बघ झालं.
नाही
बांधकाम प्लास्टर और 140 बांधकाम सेंटरिंग.
ते कोण काढाव? हा, अर्ध्या मर्द सोलती काय येडी आहे ग.
अहो, असंच आहे घरी बी, असंच आहे, काम जमत नाही तिला.
भाई सर ये घे.
अर्धी कामं सोडतील, माझ्याकडे देते.
गप्प असते रे, त्याच्यामुळे चालले तिची नाटकं हा ना.
हो
हा मग.
हा
हा
हा, लय गप बसते तर.
मजबूत बायको आहे, मजबूत. अरे वा,
हा हा 260.
होय,
वाळ आहे बरं का, पण चांगलं मजबूत आहे.
ते खोलून दिलंय आधी सगळं म्हणून.
हा, सेंटरिंग बांधकाम प्लास्टर 260.
अरे बाबो, काय खोलते हा नारळ.
हा बघ अक्का सोडली एकदम.
हा,
अरे वा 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 वा,
कसली ताकद आहे.
लय फास्ट आहे रे.
लय फास्ट हाय, हाय फास्ट आहे.
तसं नाही जास्त
अरे असे काय व्हायचं होय?
अरे नाही, अर्ध काढतात ते.
अरे पूर्ण टकला करून टाकायचं त्याला. हा, थोडंच ठेवायचं, शेंडी ठेवायचं फक्त.
नाही. हे लोक ठीक ठेवताय असं थोडं.
हे मला माहित नव्हतं. आमच्या इकडे असंच फोडते तो, असंच आहे.
हा नाही, बरोबर ठेवता असं
नाही नाही,
नाही, असं फुटलं ते नारळ
हा
थोडं ठेवताय, जास्ती
कसं?
एकच आहे.
नाही, थोडंच ठेवताय. हे असं ठेवता लेट का नाही, कोणी कोणी लय लोक ठेवता असं.
हा एवढंच ठेवतात. हा हा, तसं ठेवतात हो. मला हे नव्हतं माहिती.
हा
हे चालली मस्ती. अरे हेलिकॉप्टर, अरे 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 अरे.
नको नको, हात नको लावा, हातच कापून तुझा.
श्री चला. हा
पप्पा देवपूजा करतात.
कोण? अरे मी पण करतो, पण तू उठती कधी, करती कधी काय? हा
नाही करणार.
श्रीजा, आजीच्या गावाला जाते का बसून त्याच्यामध्ये? हा
आजीच्या गावाला जा बसून. बस चल गाडी, बस बस बस, आत बस.
ए, आजीच्या गावाला जाते का बसून?
चालू करू का?
बाप्पाला.
देवाला. हा हा.
घरी खूप सारी मस्ती घातली. त्यानंतर बांधकाम पण बघितलं, खूप छान आहे. त्यानंतर गप्पा वगैरे खूप मारल्या. गावामध्ये काळूबाईचं मंदिर आहे, त्यानंतर तिथं गेलो, तिथं नैवेद्य दाखवला. खूप सारे देव होतात त्यांच्यामुळं, का तर हे दरवेळेस खूप म्हणजे सगळीकडे जातात, त्यामुळं मला लगेच कॉल करतात की बाबा नैवेद्य तुला पण दाखवायचा आहे का, तर म्हणलं चला मी पण दाखवते. मग मी पण गेले होते त्यासाठीच नैवेद्य वगैरे दाखवायला. त्यानंतर आम्ही आजीला खूप दिवसांनी भेटलो. आजी तिथंच होत्या मंदिरात, त्यांच्या पाया वगैरे पडलो, भारी वाटलं त्यांना पण भेटून आम्हाला खूप दिवसांनी भेटलो होतो.
ए श्री, ये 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 श्री, ये ये पाणी, ए श्री लोडगा घर तिथून.
पाणी पिजा, पाणी पिजा. आणि हे मरियाई आणि लक्ष्मी देवीचं मंदिर आहे. त्यानंतर इथं आलो, इथं पण नैवेद्य दाखवायचं होतं, पण ह्या आधीच मी तिथं कुंकाचं तिथंच मंदिरात दुसऱ्या विसरले होते, शेजारी शेजारीच आहे. त्यानंतर अमूल्याला पाठवलं, ती घेऊन आली, मग पूजा केली.
दोन्ही उभे फुटले.
हा चांगला झाला.
होय, इकडून ना जो इकडून पडले तसंच जायचं का वाडे बोलला डायरेक्ट आपल्या वाडे बोलायला?
हे आणि काय सामान ತರಬೇಡ ಬಂದಿನ ತರಗೆ.
डब्बा काय रे, काय बघतोय?
आले. हा जा.
श्री फोटो फोटो इथं बघ, इथं बघ श्री.
याव नाही वाव.
अरे वाघ वाघ.
टायगर.
पप्पा कुठे तुझे? पाय पड, चल पाय पड, पड पाय, पाय पड, पाय पड, हळू हळू.
से यहाँ से जाएंगे. भागो भागो भागो.
हाय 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 हाय, आरशामध्ये भूत आहे. अरे बापरे, बघ बघ.
तुमच्यातून येत नाही.
सरका सरका सर सरी अमूल्य अमृत सरी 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 सरी. बस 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 का इधर हात धर, खोलू नको, उघडू नको, काय पण नको करू.
फेकशील बापा ए.
देव बाप्पाला द्यायचंय, थांबते, असंच राहू दे, असंच हातात ठेव. मामा म्हणले ना ओपन करायचं नाही तर नाही.
श्री मी उडी मारू.
हा.
कागद खाली टाकायचा, ते त्यावर ठेवायचं.
पांढरा वाटे ते. त्यामुळे
घ्या घ्या घ्या. घेतला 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 बाबा. मला गंध लावायचा.
कुठे गेले श्री? चाल.
आणलं आणलं.
बघ, बघ.
वजवायला लागलं का म्हणलं?
एक एक देवाचं दर्शन करत करत परत आम्ही भोलाई माताच्या मंदिरात गेलो. खूप लेट झाला होता आम्हाला, का तर मी इकडं आल्यानंतर ना पहिले तिथं शेजारी राहिला होता, त्यांनी ना सवासणी जेवायला बोलवलं होतं आणि सवासणी जेवायला नाही बोलत नाही, त्यामुळं गेलो आणि त्यात खूप लेट झाला. मला वाटलं खूप सारी गर्दी असेल, पण गर्दी काही नव्हती. खूप छान असं दर्शन झालं. मंदिर ना खूप मोठं आहे आणि आतमध्ये ना मंदिरा शेजारीच दोन मंदिर आहेत अजून. खूप छान आहे आणि खूप सारं मोठं आहे, खूप बघायला सारखं आहे. पण आम्ही दरवेळेस येतो इथं.
गेला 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 कुठे गेला?
त्यानंतर तुळजापूरच्या आईचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं. मंदिरामध्ये खूप काहीच गर्दी नव्हती आणि हवा वगैरे खूप छान सुटली होती. तुम्हाला वाटेल तुळजापूरला गेली का काय? नाही नाही, तुळजापूरला नाही गेले. इथे सेम तुळजापूरसारखं सेम टू सेम मंदिर आहे. आणि सागर तर बघा पटकन जाऊन झाडाखाली बसले आणि खूप छान दर्शन झालं इथलं पण.
कसलं छान वाटतंय बघ ना.
डिट्टो तुळजापूर सारखे, फक्त हे छोटे ते मोठे. तिथं पण पायऱ्या कशा साईडला बसायला येतं.
इथलं वातावरण वगैरे बघून इतकं छान वाटलं ना, तुम्हाला साईडला बघत दिसतच असेल, इतकं सुंदर आहे ना फोटो वगैरे काढायला. आम्ही इथंच खूप सारे फोटोज आणि व्हिडिओ पण खूप सारे काढले, का तर इथं खूप छान वाटत होतं आणि नाही का गर्दी वगैरे काही नव्हती. म्हटलं चला चला थोडेसे फोटोज वगैरे दर्शन घेतल्यानंतर आम्ही काढले. आणि त्यानंतर इथं बघा पायऱ्या साईडला आणि हे सगळे इथं साईडला मस्ती घालत होते. आम्ही प्रदक्षिणे घातला आणि त्यानंतर निवांत एका जाग्यावर बसावं म्हटलं. ह्यांना सगळ्यांना जेवण करायचं होतं.
हा.
जीवन उसका पानी.
मछली मछली.
श्री बोल, मछली जल की राणी है.
भले इधर. हाँ, दोन दोन मछली.
आहेत का?
हाय छोटे छोटे.
पाणी लय बारीक.
मछली.
मछली जल की राणी है, जीवन
आज पाणी लय वरती ह्यावेळेस.
ये
उसका पानी.
मच्छी खाईन.
मछली खाई.
इडी निंद्रले निंद्रो.
इथं थांब की, इथं थांब की.
उभा तो खाली खाली पाय ठेव, तिथं पायरी आहे.
हा,
हा बघ, हाय ना थांबायला.
हा.
पैसे पडला श्रीचे पैसे.
अरे पैसे टाकते आपण आणलेच नाही.
बुडो अंदाज पडा.
सुट्टे पैसे नाहीच आपले पैसे कोणापाशी.
नाहीच.
हा, पाय पकडतो मी, पाय पकडतो असं जा उलट.
तुम्हाला कुठं मछली द्यायच्या रे छोट्या छोट्या?
नो इंग्लिश नाही उठा मार तरी म्हणू.
अहो त्या
मला तर छोट्या नाही.
हा, उरला गेले पत्ते माता गाले.
किड्याला मछली म्हणतात ती.
अरे
म्हणून कसे हो, कशाला मला तरी नमस्कार.
हा
किती क्लीन पाणी बघ.
ए, कस काय चढली वरती?
दीदी.
बघा पापड खाते.
नाही, पापड आहे काय? उपास आहे मला.
हा.
तुला नाही का जेवायचं?
ए जेव, चल की.
जेव जेव.
आमो किती करपण माझं हो भाऊ.
हा
तिथं नसतं जेवलं तर सगळे जेवलं.
हा.
त्याच्यामुळे तर गार तुमचे आमचे लय
हा.
हे नाही का?
आता काय तुम्ही.
आमच्या दोघीला उपवास होता, आम्ही सोडला होता, त्यामुळं काय आम्ही जेवलो नाही. हे सगळेजण जेवले. त्यातनं पाऊस चालू झाला, खूप भारी वाटत होतं. पाऊस चालू झाला, त्यात पटपट आवरलं आणि म्हणलं चला पटकन निघू तर का तर नाहीतर सगळे नाही का भिजतो ना आम्ही. तर चला पटपट निघालो आणि श्री त्यात खूप नखरे करत होती, मला पाऊस लागतंय. मग त्या मामाने काय केलं, पटकन त्या तळवटाची घडी घातली आणि श्रीच्या डोक्यावर दिली, का तर तिला खूप पाऊस लागत होता ना.
पार्सल चलो, पार्सल तुमको पार्सल बोल रहे. अरे बालिश नाही ते पुढे जायचं भिगांना. चलो बालिश येत असते, चलो.
चला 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 चला.
हाँ ओके चलो चलो, बालिश नाही येत आता, चलो.
पाऊस थांबला. पुढे आल्यानंतर मग आम्ही म्हटलं चला इथं डोंगरावर जायला खूप छान होतं, वाडे बोलायच्या तिथं. आणि डोंगरावर नाही का असे लाकडाचं कंपाऊंड वगैरे खूप छान केलं होतं. तर चला म्हटलं घरी तरी जाऊन काय करणार आहे तर एवढ्या लवकर. तर दर्शन वगैरे झाल्यानंतर चला म्हटलं वरती वरती गेलो. त्यानंतरनं खूप सारे फोटोज पण काढले आणि तिथनं वरतून इतकं हवा छान मस्त होती आणि फोटोज तर इतके छान छान निघत होते की काय सांगू. व्हिडिओ पण काढले आम्ही. तसं म्हटलं तर तुम्हाला इंस्टाग्रामला पोस्ट केल्यानंतर सगळे दिसतील. तिथं पण काढले, इथं पण काढलं. म्हणलं चला आता फोटोज फोटोज. तर त्यानंतर ना खूप दिवसांनी मामाला भेटते, खूप सारी मस्ती घालते. तिकडं गेल्यानंतर ना श्री त्यांच्याकडेच असते जास्तीत जास्त. येताना खूप रडते त्यांना सोडून येताना तिला, कारण त्यांची सर्वांची खूप सारी आठवण येते.
चला फायनली आपण घरी आलो आणि मोबाईल बंद झाल्यामुळं शूट करणं झालं नाही. भरपूर साऱ्या रील्स पण काढल्या आणि त्याच्यामुळं जरा फोन बंदच.
त्याच्यामुळं फोन मध्ये चार्जिंगच राहिले नाही
<laughs>
आणि त्यात घरी म्हणा मी आळसपणा करत होतो, त्यामुळे चार्ज करणं काय झालं नाही.
काय चार्ज? फुल चार्ज आयफोनला चार्जिंग टिकते का?
दादाला चार्ज.
टिकते. मग पॉवर बँक तुला बॅकअपसाठी घे बोललो होतं ना, पॉवर बँक त्याला चार्जिंग लावून ठेवायचं ना मग, एवढी काळजी आहे तर.
मी रील्स बघत होतो, सांगा ना मग. हा ना.
ठीक आहे, जाऊ दे, हे होत राहत असते आमचं घरात, डेलीचंच आहे ते.
हा का, डेलीच आहे का?
हा मग डेलीचंच आहे ना, तर काय आता त्यांना.
छान देवदर्शन झालं, खूप दिवसांनी देवदर्शन झालं आमचं, मस्त झालं. आणि खूप मस्ती घातली, डोंगरावर गेलो, छान रील्स काढल्या, त्यानंतर घरी आलो आणि आता झोपायची तयारी. उद्या स्कूल ऑफिस झालं, रुटीन चालू.
चला उद्या परत स्कूल, तर आता आपल्याला रोजचं रुटीन चालूच झालं. तर बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.